कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली. कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली. आई ग अंबाबाई तुझं कुठवर जाण, आई ग अंबाबाई तुझं कुठवर जाण, माहूर गडावर आई तुझं ग ठिकाण, माहूर गडावर आई तुझं ग ठिकाण. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली. आई ग अंबाबाई तुझी नाजूक कंबर, आई ग अंबाबाई तुझी नाजूक कंबर, नाजूक कंबर मिऱ्या पडत शंभर, नाजूक कंबर मिऱ्या पडत शंभर. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली. आई ग अंबाबाई तुझ्या घटाला कळस, आई ग अंबाबाई तुझ्या घटाला कळस, घटाला कळस बाई मी फेडते नवस, घटाला कळस बाई मी फेडते नवस. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली, चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली. आई ग अंबाबाई तुझं लहान लेकरू, आई ग अंबाबाई तुझं लहान लेकरू, लहान लेकरू आई नको मला दूर करू, लहान लेकरू आई नको मला दूर करू. कडक उन्हाळा आईला तहान लागली, कडक उन्हाळा आईला तहान लागली. चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली, आहा चालत्या गाडीची आईनं बेल वाजवली. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. हळदी कुंकवान अंबा झाली लाली लाल, संभळ आता नाद ढोल नगाऱ्याचा ताल. अंगामध्ये सरसरून आली सवारी, अंगामध्ये सरसरून आली सवारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. एका हाती पोत दुसऱ्या हाती परडी, चोडीवर खडी अंबा नेसली साडी. अग ओटीला देते तुला पान सुपारी, ओटीला देते तुला पान सुपारी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. लांब लांब केस सोडविले धरणीला, नाहू घालते अंबिका हरणीला. लांब लांब केस सोडले धरणीला, नाहू घालते अंबिका हरणीला. रोज हलगी वाजे हिरव्या डोंगरी, रोज हलगी वाजे हिरव्या डोंगरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कापुराच्या वाती लाविल्या भक्ताने, आशीर्वाद दिला अंबा भवानीने. कापुराच्या वाती लाविल्या भक्ताने, आशीर्वाद दिला अंबा भवानीने. छबिन्याचा सोहळा अंबाच्या दरबारी, छबिन्याचा सोहळा तुळजापूर डोंगरी, छबिन्याचा सोहळा तुळजापूर डोंगरी. पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. कुंकवाच्या मानासाठी झाली बावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी, पोत खेळताना अंबा पदर सावरी. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग. तेला तुपाचा दिवा लावीन, हळदी कुंकवाचा मळवट भरीन. तेला तुपाचा दिवा लावीन, हळदी कुंकवाचा मळवट भरीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग. नारळ गव्हाची ओटी वाहीन, हिरवा चुडा तुला भरीन. नारळ गव्हाची ओटी वाहीन, हिरवा चुडा तुला भरीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग. कल्लोळाचं पाणी आणीन, देवी तुला मी नाहू घालीन. कल्लोळाचं पाणी आणीन, देवी तुला मी नाहू घालीन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग. शुक्रवाराचा उपास धरीन, मिठा पिठाचा जोगवा मागेन. शुक्रवाराचा उपास धरीन, मिठा पिठाचा जोगवा मागेन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग. श्रद्धा ठेवून पूजा करीन, चरणावरती लीन होईन. श्रद्धा ठेवून पूजा करीन, चरणावरती लीन होईन, चरणावरती लीन होईन. नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग, नाकात नथनी सोन्याचा घालीन हार ग. सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग, सुखी ठेवा अंबा माझ घरदार ग. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी, गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची, गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी, गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. आली वाघावर ही स्वारी, हाती डमरू त्रिशूळ भारी. आली वाघावरी ही स्वारी, हाती डमरू त्रिशूळ भारी. अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची, अष्टभुजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी, गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. पिवळे पातळ बुटेदार, अंगी चोळी ती हिरवी गार. पिवळे पातळ बुटेदार, अंगी चोळी ती हिरवी गार. कुरळ्या केसाची अंबा माझी माहूर गडाची, कुरळ्या केसाची अंबा माझी माहूर गडाची. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी, गिरजा नावाची अंबा माझी माहूर गडाची. तिची टिकली टिपण सव्वा शेर, दोन्ही बाजूला कोरले ती मोर. तिची टिकली टिपण सव्वा शेर, दोन्ही बाजूला कोरले ती मोर. नथना की हिऱ्याची अंबा माझी माहूर गडाची, नथना की हिऱ्याची अंबा माझी माहूर गडाची. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी, गिरजा नावाची, अंबा माझी माहूर गडाची. जोडवे मासोड्या पैंजण चाळ, वरती वाजती घुंगराची माळ. जोडवे मासोड्या पैंजण चाळ, वरती वाजती घुंगराची माळ. हो हौस मोठी नाचायची, हौस मोठी नाचायची, अंबा माझी माहूर गडाची. हौस मोठी नाचायची, अंबा माझी माहूर गडाची. कोण्या गावाची आली बाई देवी, कोण्या गावाची आली बाई देवी, गिरजा नावाची, अंबा माझी माहूर गडाची.